नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News आणि कॅमेरावर आहे मयूर सांगोळे, त्याचप्रमाणे सुमेध जिरवणकर. मित्रो, या समाजामधल्या वेगवेगळ्या घटकांकडे आपण जेव्हा बघतो आणि अलीकडे ज्या वर्तमानपत्रामधनं किंवा प्रसार माध्यमांमधनं आमच्या कानावर जे येतं की अमुक ठिकाणी अशी घटना घडली आणि त्या व्यक्तीनं अविवेकी निर्णय घेतला, कोणी गळफास घेतला, कोणी पोलीस अधिकारी त्यानं गोळी झाडून घेतली. कसं आहे माहिती का की या समाजामध्ये किंवा या भूतलावर जन्माला येणाऱ्या प्रत्येक प्राणीमात्राला, प्राणीमात्रा म्हणजे मानव प्राण्याला आयुष्यभर संघर्ष करावाच लागतो. फार कमी काळ त्याचा असा निवांतपणे जातो. मग तो सामान्य माणूस असेल, रस्त्यावरचा भिकारी असेल किंवा एखादा कामगार असेल किंवा एखाद्या राष्ट्राचा राष्ट्राध्यक्ष असेल. म्हणजे तुम्हाला वाटतं की नरेंद्र मोदीला फार रोज अशी गाढ झोप लागत असेल म्हणून? विवंचना त्यांच्या मागे आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाच्या मागे विवंचना आहे. आणि एक सामान्य माणूस मध्यमवर्गीय असेल किंवा अतिमध्यमवर्गीय असेल, ह्या सगळ्यांना सुद्धा संकटांचा सामना करत करत जगत असताना, जीवन जगत असताना तो मेटाकुटीला येतो. परंतु ज्याच्यामध्ये जिद्द आहे, ज्याच्या स्वतःच्या मनगटावर त्याचा विश्वास आहे आणि स्वतःच्या बुद्धिमत्तेवर ज्याचं प्रभुत्व आहे, तो माणूस या संकटांचा सामना करत करत आपल्या आयुष्याच्या शेवटापर्यंत समाधानाने जगतो. आता तुम्ही म्हणाल की हे सगळं तुम्ही मी कशासाठी सांगतोय तुम्हाला? मी व्यक्ती बघितली, वय वर्ष 70 वर्ष, 70 वर्ष वय असताना देखील एखाद्या तरुणाला लाजवेल एवढा आत्मविश्वास आणि ती जिद्द त्या माणसाकडे. आजही या वयामध्ये आभाळाला गवसणी घालण्याची त्याची उमेद आहे. मग तुम्ही म्हणाल त्यात काय एवढं? तसं नाहीये. आयुष्यामध्ये 3 वेळा तो माणूस उद्ध्वस्त झाला. डॉक्टर नरेंद्र जोशी हे त्या व्यक्तीचं नाव आहे. 3 वेळेस उद्ध्वस्त झाला, परंतु खचला नाही, उमेदीनं पुन्हा उठून उभा राहिला आणि या वयाच्या 70व्या वर्षी देखील तो या आभाळाला गवसणी घालण्याची तो जिद्द ठेवतो. मी कशाला सांगू, नरेंद्र जोशी यांच्यासोबत केलेली बातचीत आपण ऐका.
दिल्लीच्या ड्रग कंट्रोलरकडून तो त्यांचा दिल्लीचा सेंट्रल गव्हर्नमेंटचा माणूस, ऑफिसर्स प्लस इथले आपल्याकडचे सगळे ऑफिसर्स यांना घेऊन ते इन्स्पेक्शन करायचे आणि त्यांचा इन्स्पेक्शन रिपोर्ट हा सबमिट व्हायचा. त्यावेळेला ते सगळ्यांना गोळा करून आणि सगळ्यांचं कोऑर्डिनेट करणं फार कठीण असायचं. प्रत्येकाचं टायमिंग घेऊन हे करायचं. तसं आम्ही दिल्लीच्या ऑफिसर्सचं पण ते कॉन्टॅक्ट हे केलं होतं. पण अनफॉर्च्युनेटली त्यावेळेला मी तिथे गेलो त्यांना घ्यायला, तर त्यांच्या मुलाचा काहीतरी ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यामुळे ते काही येऊ शकत नव्हते.
तर अशा वेळेला आपण इथे सगळ्यांना तर मी गोळा केलेलं आहे, तर त्यांच्या हायर अथॉरिटीजला जाऊन भेटलो आणि त्यांना रिक्वेस्ट केली किंवा तुम्ही दुसऱ्या कुठल्या तरी ऑफिसर्सला जर डेप्यूट केलं तर सर बरं होईल, कारण मी सगळ्यांना मुंबईला सगळ्यांना कलेक्ट केलेलं आहे आणि तिथली सगळी तयारी झाली आहे जाण्यासाठी म्हणून, आणि परत ह्या लोकं जर परत फुटले तर त्यांना सगळ्यांना एकत्र करणं, कोऑर्डिनेट करणं फार कठीण जाईल. तर त्यांना माझं ऐकलं, त्यांनी एका दुसऱ्या ऑफिसर्सला डेप्यूट केलं आणि त्यांना घेऊन मी एअरपोर्टला आलो. एअरपोर्टवरतून I landed in Mumbai. मुंबईला परत या सगळ्या मंडळींना गोळा केलं, त्यांना घेऊन आणि टॅक्सीने आम्ही धुळ्याला गेलो.
बरं, आता हा सगळा द्रविडी प्राणायाम केल्यानंतर आणि तुमचं जे काही त्यामधलं नॉलेज होतं त्याच्या आधारावर तुम्हाला लायसन्स तर मिळालं. लायसन्स मिळाल्यानंतर प्रोडक्शनही सुरू झालं आणि मला वाटतं तुमच्या प्रोडक्शनला बऱ्यापैकी मागणी पण होती.
हो.
पण नेमकं त्या फॅक्टरीमध्ये एक मिसहॅप झाला. नेमकं काय घटना घडली होती?
आम्ही सगळे तयार करत होतो आणि फार अतिशय उत्तम बरेच चांगल्या पद्धतीने ते सगळं रन होत होतं. एक 2-2.5 वर्षानंतर आमच्याकडे एक ॲक्सिडेंट झाला. त्या केमिस्टला काय घाई होती, त्यांनी आपलं सांगितलं त्या ऑपरेटरला की चला चला काढा काढा सगळे लगेच, ते ट्रॉली ओढून बाहेर काढा म्हणून, मला जायचं आहे. पण त्या ऑपरेटरने त्याला स्पष्ट शब्दात सांगितलं की सर त्याच्यामध्ये अजून खूप हॉट आहे, ते गार झाल्याशिवाय अर्धा पाऊण तासाने आपण ते काढू शकू, आत्ता काढता येणार नाही. पण त्याला काय वाटलं, त्यांनी तिथे जाऊन समोर जाऊन उभा राहिला केमिस्ट, आणि त्यांनी तिथे एक ट्यूब होती, एक नळ होता, त्या नळाला त्यांनी ते ट्यूब जोडली आणि ते ट्यूब समोर घेऊन उभा राहिला त्या स्टरलायझरच्या, आणि त्यांनी त्याच्यावरती स्प्रे केला, गार पाण्याचा स्प्रे त्या सगळ्या गरम बाटल्यांवरती केला आणि साहजिकच त्याचा प्रचंड मोठा स्फोट झाला. इव्हन त्या हॉलचा दरवाजा हा 100 फुटावरती जाऊन पडला होता. ॲट the same time ह्या माणसाला तिथून त्या दरवाजा तिथून आतमध्ये एक 5-10 फूट देखील हालता आलं नाही. ते पण हो
आणि मग तो भीषण अपघात झाला. त्या अपघातामध्ये त्या केमिस्टचा मृत्यू देखील झाला.
हो,
आणि मग पुढे ते सगळं त्या चौकशीच्या आणि त्या याच्या फेऱ्यामध्ये तो कारखाना अडकला.
येस येस,
आणि परत मग नॅचरली तुम्ही बँकर्सचं लोन घेतलेलं होतं, मग ते सगळे आर्थिक अडचणी आल्या आणि मग तो कारखाना तिथून पुढे बंद पडला.
हो, बंद पडला.
बरं, दरम्यानच्या काळात तुम्ही तुमचा विवाह झालेला होता, तुमच्या धर्मपत्नी, तुमच्या अर्धांगिनी तुमच्या त्या कारखान्यामध्ये तुम्हाला मदत करत होत्या, क्वालिटी कंट्रोलचं काम त्या बघत होत्या.
हो हो.
आणि मग तिथून ते सगळं बंद पडल्यानंतर मग परत तुम्ही हताश झालात.
हं.
मग पुढे काय करायचं ठरवलं? मग तुम्ही मला वाटतं नाशिकला आलात आणि सिन्नरला तुम्ही पुन्हा एकदा सलाईनचंच मटेरियल बनायला सुरू केलं, कारण दरम्यानच्या काळामध्ये प्लास्टिकमध्ये ते यायला सुरू झालं होतं.
हां. हो. IV set, हं. IV set या. हं.
मग तो कारखाना कसा उभा केला?
हां, IV set आम्ही करत होतो त्यावेळेला. तर इन्फ्युजन सेट आणि त्याचं BARCकडून स्टरलायझेशन करून घेत होतो आणि स्पेसिफिक आपण काय म्हणतात ॲश्युअर्ड स्टरलाइज्ड असं डॉक्टरांना देखील त्याचा कॉन्फिडन्स येईल अशा प्रकारे.
आणि मला वाटतं तशा प्रकारचं उत्पादन हे तुमचं एकट्याचंच ते उत्पादन होतं की जे सर्टिफाईड स्टरलाइज होतं.
एक येस, येस. हो. सर्टिफाईड करत होतो आम्ही आणि BARCचे सर.
बरं, मग आता हा कारखाना उभा करत असताना मग तुमच्याकडे पैसे होते?
नाही.
आणि मग तुम्हाला बँकरही कोणी पैसे द्यायला तयार नसेल पहिल्या ह्याच्यात तुम्ही बँकरप्ट असल्यामुळे.
नाही, आम्ही हां, डिफॉल्टर होतो आम्ही सगळं.
हां,
माझ्यावरती ऑलरेडी लायबिलिटीज होत्या, बऱ्याच मोठ्या लायबिलिटीज होत्या. त्या पिरियडमध्ये आम्हाला काही करता येत नव्हतं. अशा प्रकारे काय करायचं?
मला वाटतं जवळजवळ 35 एक लाखाचं तुमच्यावर त्या बँकेचं कर्ज होतं.
35 एक लाखाचं माझ्यावरती कर्ज होतं त्यावेळेला आणि बाहेर पडताना एक 84-85 साली.
ओके,
सो आज आपण त्याची व्हॅल्यू करू शकतो किती होते ते असं.
अब्जावधी होईल ती
पण हां, तर ते झाल्यानंतर काय करायचं, तर त्या पिरियडमध्ये मिसेसला इकडे RYK science कॉलेजला नोकरी मिळाली आणि त्यामुळे मी पण त्यांच्याबरोबर इथे आलो. आल्यानंतर आम्ही IV set सुरू करत होतो. IV set सुरू करताना या सगळ्या गोष्टींचाही करत होतो. चांगला डिमांड एस्टॅब्लिश झाला होता. पण दुर्दैवाने तिथे हे सगळं ACमध्ये चालायचं आणि त्या विंडो AC होता आमच्याकडे ज्या मॅन्युफॅक्चरिंग प्रिमायसेसमध्ये. तर त्या विंडो ACमध्ये शॉर्ट सर्किट झालं आणि तिथे त्याच्या आतला जो फिल्टर असतो काचेचा तो पेटला. त्याच्यानंतर जो प्लॅस्टिकचं कवर ते पेटलं आणि ती बॉडी पेटली आणि त्याचे सगळे ते फ्लेम सगळे जाळ तो सगळा तो खालती ह्याच्यावरती पडला आणि सगळे जे IV set सगळं प्लॅस्टिकचं सगळं मटेरियल होतं ते देखील रेडीमेड मटेरियल ते देखील सगळं पेटलं आणि प्रचंड मोठा काय म्हणतात फीडबॅक त्याच्यामध्ये बसला, सेटबॅक.
त्याची बॉडी सगळी. एकंदर म्हणजे हा अपघाताची मालिका, तुम्ही धुळे सोडून इथे नाशिकला आलात, ती पुन्हा तुमच्या मागे ते शुक्लकाष्ट तुमच्या मागे आलं.
तरी येतच होती.
एवढ्या मेहनतीने तुम्ही हा कारखाना सुरू केला, पुन्हा तिथे अपघात झाला. आणि मग त्यावेळेस तुम्ही काय तुमची मानसिकता काय होती?
मी पोलीस कंप्लेंट केली. मला रात्री 11 वाजले तिथे पोलीस कंप्लेंट हे सगळं नोंदवून घेता यायला. आणि नंतर मी आल्यानंतर मात्र खूप खचलो होतो.
आणि मग तशा परिस्थितीमध्ये तुम्ही उमेद नाही हरलात.
आणि मला वाटतं उमेद न हरण्याचं कारण हे की तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स खूप होता.
ओके. हो.
आणि सेल्फ कॉन्फिडन्स केव्हा येतो? जेव्हा एखाद्या विषयामध्ये आपण महारत हासिल करतो किंवा त्या विषयाचे आपण तज्ज्ञ होतो, तेव्हाच आपली कॉन्फिडन्स लेवल वाढते. आणि त्यानंतरही पुन्हा एवढ्या सगळ्या संकटांचा सामना करत करत सोबत वय पण वाढत होतं, जबाबदाऱ्याही वाढत होत्या. असं असताना पुन्हा एकदा तुम्ही या आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये ठामपणे उभा राहिलात. तिथेही तुम्हाला काही मार्केटिंगच्या संदर्भामध्ये किंवा डुप्लिकेशनच्या अडचणी आल्या, परंतु तरीही तुम्ही हे एवढं मानसिक बळ मिळवलं कुठून?
हो.
सगळ्यात महत्त्वाचं हे सांगा आमच्या दर्शकांना.
काही नाही, स्वतःच्याच ह्याच्यावरती आपल्याला जे काही करायचं आहे ते आपणच करू शकतो. दुसरं कोणी येऊन तुम्हाला मदत करेल आणि उठवेल असं मुळीच नाही.
क्या बात है, क्या बात है.
कोणीच मदतीला तुम्हाला येत नाही. इवन त्या पिरियडमध्ये मी जर कोणाकडे आपल्या ओळखीच्या माणसांकडे म्हणा, नातेवाईकांकडे वगैरे जर आपण गेलो तर हा आपल्याकडे पैसे मागायला आला आहे का, अशी त्यांच्या मनामध्ये शंका असायची. आपल्या डोक्यातही नसायचं आपण सहज बुवा इकडे आलेलो आहोत आणि त्यांना भेटायला म्हणून आलेलो आहोत. तर आपल्या अगोदर ते त्यांचं रडगाणं सुरू करायचे की आम्ही एवढ्या प्रॉब्लेममध्ये आहोत, ह्याच्यामध्ये आहोत, बाबा हे मी तुझ्याकडे मुळीच पैसे मागत नाही आहे किंवा काही नाही असं.
हां हां,
सो कोणी उभं राहत नाही तुमच्याकडे, तुम्हाला स्वतःला याच्यामधून मार्ग काढायचा असतो. आपणच आपला मार्ग काढायचा, चार लोकांच्या बरोबर जाऊन राहायचं, काय करता येईल आपल्याला याच्यातून, तुम्हाला कसं उभं राहता येऊ शकेल, त्याच्यातनं काय मार्ग निघू शकेल, असं याच्यामध्ये मी मार्ग काढत होतो. आणि मी एका ग्रुपला सुरू काय म्हणतात त्याला सगळं कन्व्हिन्स केलं की माझ्याकडचं मी काही प्रॉडक्ट तयार केले तर तुम्ही ते विक्री करू शकाल का. आणि त्या ह्याच्यामध्ये आमचं ते कोऑर्डिनेशन झालं. त्यांनी पूर्ण जबाबदारी त्याची घेतली होती की मी करतो, तुम्ही चांगले प्रॉडक्ट देणार असाल तर. तर त्याप्रमाणे मी इकडून तिकडून बऱ्याच काय काय खटपटी करून ते सगळं सुरू केलं. त्या प्रॉडक्ट तयार करायचो. सुरुवातीला 4-5च प्रॉडक्ट होते आमचे आणि 4-5 प्रॉडक्ट तयार करून ते त्यांना मार्केटिंगला दिले. त्यांना एकदा कॉन्फिडन्स आला त्याच्याबद्दलचा आणि चांगलं एस्टॅब्लिश झालं, ते चांगले रिझल्ट होते. ऑफकोर्स आपण सगळं मनापासून आणि हे सगळं करून करत होतो, जेन्युन सगळे प्रॉडक्ट आपले असायचे. आणि असं करताना सगळा पसारा आहे सगळीकडे असताना आपण या गोष्टी सगळ्या डेव्हलप केल्या. आणि नंतर काय झालं की त्या लोकांच्या लक्षात आलं की आपण ह्या प्रॉडक्ट यांच्याकडून करून घेण्यापेक्षा दरम्यान मला एक ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंटमध्ये माझ्या पायात रॉड आहे. मी परत 6-8 महिने
तुम्हाला बेडवर राहायला लागला.
बेडवरती होतो. पण तशा पिरियडमध्ये पण आपण अभ्यास करणं चालू होतं आपलं आणि प्रॉडक्ट कसे वाढवता येईल करत होतो. तर त्या पिरियडमध्ये आमच्या ज्या मित्रमंडळींनी जे मार्केटिंग करत होते त्यांनी जाऊन ते प्रॉडक्ट आपले दुसरीकडून डुप्लिकेट मॅन्युफॅक्चरिंग करून आणले गुजरातमधून वगैरे, आणि ते मार्केटमध्ये देत होते. आणि ते बऱ्याच दिवसानंतर ते लक्षात आलं आपल्या, एका केमिस्टकडूनच या गोष्टी सगळ्यात सांगण्यात आल्या की तुमच्या प्रॉडक्टला रिझल्ट नाही वगैरे. मग आपण कॉन्फिडन्स होतो की आपल्या प्रॉडक्टला रिझल्ट नाही असं होऊ शकत नाही आपण, म्हणून मग आपण त्या गोष्टी सगळ्या परत त्याचं व्हेरिफिकेशन केलं आणि व्हेरिफिकेशनमध्ये त्या लक्षात आलं की हे दुसरीकडून तयार करून आणलेले डुप्लिकेट प्रॉडक्ट आहेत. मग त्याच्यावरती आपण त्याच्यात कोर्टात केस केली. तिथे पण आपण हायकोर्टापर्यंत लढलो. हायकोर्टाच्या चकरा मारून आपल्या इथल्या आपल्याला माहिती आहे, एकदा कोर्टात गेल्यानंतर लगेच काही निर्णय होत नाही, याच्यामध्ये बराच कालावधी अपव्यय होतो. या सगळ्या गोष्टींमध्ये आपण त्याला फेस केलं, मात करत गेलो आणि हायकोर्टाकडून आपण जिंकलो सगळ्या ठिकाणी, ती केस जिंकलो.
पण तरी पण ही न्यायालयीन लढाई जिंकत असताना मला वाटतं आपली जी व्यवस्था आहे, <clears throat> ही आपली जी शासकीय व्यवस्था आहे ही बरीच किडकी आहे असं बोललं जातं.
हो हो हो, ते सगळीकडे असंच होतं की त्या याच्यामध्ये सगळेजणं आपल्याकडेच संशयाने बघत होते.
त्याचा काही तुम्हाला अनुभव आला?
कोणीही त्या पिरियडमध्ये पण कोणी आपल्याला मदत केली नाही, कोणी त्यांनी याच्यामध्ये कोणी मदत केली नाही. उलट आहे की हे यांचंच बरोबर आहे, त्यांनी तिकडून आणलेलं आहे, त्यांनी डुप्लिकेशन कुठून आलं आणि हे कसं झालं. इव्हन केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशन त्यांनी देखील आपल्यावर त्यांनी पत्रक काढलं होतं की यांचे प्रॉडक्ट न वापरता हे जे डुप्लिकेट आलेले आहेत तेच वापरावे म्हणून, असं देखील त्यांनी केलं होतं.
हां, ते प्रमाण
त्याला पण आपण चॅलेंज दिलं होतं. ह्या सगळ्या गोष्टी अशा, पण ह्या सगळ्या गोष्टी कालांतराने आपण ज्यावेळेला ही सगळी केस जिंकल्यानंतर तेच सगळे लोक गोळे कॉलनीतले आमचे डिस्ट्रीब्युटर्स आणि हे ओरिजिनल मॅन्युफॅक्चरर आहेत बरं का, डुप्लिकेटवाल्यांचे नाही, असा शिक्का आपण मारून घेतला आपल्या इथे.
म्हणजे सत्याचा विजय होतोच, थोडा वेळ लागतो, संघर्ष करायला लागतो.
हो, सत्याचा विजय होतो, प्रश्नच नाही. हां, खूप संघर्ष करावा लागतो, त्याला आपल्याला तगून धरावं लागते.
हां,
तग धरून आपण जर उभे राहिलो तर ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि सगळे नंतर
पण आता ही सगळी लढाई जिंकल्यानंतर आता नेमकं तुम्हाला कसं वाटतंय? हा सगळा जेव्हा मागच्या इतिहासाचं अवलोकन केलं आयुष्याचं, तर आज तुम्ही समाधानी आहात?
हो, आज माझं वय 70 आहे. मी बऱ्यापैकी या सगळ्या गोष्टींना फेस केलेलं आहे आणि हे करतो आहे. मी आता उलट याच्यावरती मी एकच ठरवलेलं आहे की आपल्या स्वतःच्या याच्यावरती जेवढं शक्य होईल तेवढंच आपण करतो आहोत. आता मी उलट एक्सपोर्टमध्ये पण आहे आणि नाव एक्सपोर्ट करतो आहे. माझं बांगलादेशचे वगैरे झालेलं आहे. रिसेंटली मी तुमचं युनायटेड किंगडम UKला लंडनला देखील माझे काही प्रॉडक्ट्स पाठवलेले आहेत. आत्ता म्हणजे एक जपानची एक एन्क्वायरी आलेली आहे आणि जपानचं एन्क्वायरी प्रॉडक्ट सॅम्पल अप्रूव्ह झालेले आहे आणि तिसऱ्याची आता मला कॉन्फिडन्स आहे ते होणारच आहे. आणि ते पण कुठलंही जनरिक प्रॉडक्ट तयार करत नाही. माझे सगळे पेटंट अँड प्रोप्रायटरी मेडिसिन्स आहेत, स्वतःचे फॉर्म्युलेशन्स आहेत. मी एक
कुठल्या
मित्र, की स्वतःमध्ये जर आत्मविश्वास असेल तर कुठल्याही परिस्थितीवर मात करता येते, हे नरेंद्र जोशींकडे बघून कळत आहे. कसं असतंय की प्रश्न अनेक जण समोर उभे राहतात, समस्या अनेक आव असून आपल्या समोर दत्त म्हणून उभ्या टाकतात, पण प्रत्येक प्रश्न जन्माला येताना उत्तर सोबत घेऊन येतो आणि कुठली समस्या जन्माला येत असताना त्या समस्येचं समाधान देखील सोबत घेऊन येते. गरज असते ते समस्येचं समाधान शोधायचं आणि त्या प्रश्नाचं उत्तर शोधायचं. बरीच माणसं या समस्येचं समाधान शोधण्याऐवजी आणि प्रश्नाचं उत्तर शोधण्याऐवजी त्या समस्येला आणि त्या प्रश्नाला कंटाळून अविवेकी निर्णय घेतात. हे चुकीचं आहे. एकंदर नरेंद्र जोशींची ही आपण सगळी कथा ऐकली ना, याबद्दल प्रसिद्ध दिवंगत सिने अभिनेते देवानंद काय म्हणतात बघा, की what is the moral of this story. या जोशींच्या स्टोरीबद्दल याचं मोराल काय आहे, याचा सार काय आहे, ऐकूयात देवानंद काय म्हणतात.
Of the story. The moral of the story. Don't ever lose your self-confidence. A person who loses his or her self-confidence is a defeated person.
बघितलं मित्र, तर एकंदर नरेंद्र जोशींची ही कथा आणि त्यांची कहाणी आणि देवानंद यांनी दिलेला संदेश यातून आपल्याला संकटाचा सामना करण्यासाठी प्रेरणा मिळो एवढीच आमची अपेक्षा, त्यासाठीच आमचा हा अट्टहास होता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं आपल्याला बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.